सद्गुरू श्री बाळूमामा एकदा आपल्या भक्तांसमवेत बसलेले असताना अचानक कावरे बावरे झाले दिसले. कावरे बावरे झालेले बाळूमामा एका गावाकडे भरधाव निघाले आणि त्या गावामध्ये एका व्यक्तीला एका तांत्रिकानं त्याच्या इच्छा प्राप्तीसाठी, त्याच्या सिद्धी प्राप्तीसाठी, त्याला पाहिजे ती गोष्ट मिळण्यासाठी पशुबळी द्यायला सांगितलेलं. पशुबळी देत असताना बाबा म्हणाले, जर जनावराला मारून तुझ्या इच्छा पूर्ण होणार असतील तर आधी माझ्या नरड्याला सुरा लाव. आश्चर्य होऊन लोकांनी विचारलं, मामा आपण इथं कसं काय? तेव्हा मामा म्हणाले, 10 कोसावर जरी हे मेंढर आराडलं तरी मला त्याची हाक ऐकू येते. अरे लक्षात ठेवा, ज्या भगवंताला पशुपती नाथ म्हणतात तो या पशूंचा पती आणि त्यांचा नाथ आहे. त्याच्या लेकरा बाळांना मारून, त्याच्या पशूंना मारून, त्याच्या सर्वांना मारून तुम्हाला कधीही भगवंत भेटणार नाही आणि कुठलीही इच्छा सिद्धी होणार नाही. कुठल्याही अंधश्रद्धा पाळू नका, भगवंतासा भेटत नाही. सेवा करा, परमेश्वर भेटेल. जय बाळूमामा.